चला तर आज रविवार आहे आणि सगळी जी कामं आहेत ती निवांत चाललेली आहेत. तर रात्री मी इथं दही लावलेलं आणि दही लावताना आता थंडी आहे म्हटल्यानंतर ते कसंही लागतच नाही, म्हणून ना असं ओव्हनमध्ये म्हणजे मी ठेवते तर छान असं लागतं. तर बघू शकता अगदी घट्ट दही लागलेलं, रात्रीच मी लावलेलं होतं, मस्त असं वडी पडेल एवढं घट्ट ते होतं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणखीन ते घट्ट होतं. तर घरचंच दही बरं वाटतं, आंबट नाही काय नाही, छान असं दही लागलेलं.
चला तर सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग. संडे आहे आणि माझा अवतार बघा आणि आज कपडे बघा. हे कपडे आज आदिती अनुष्काकडं मी सगळे करणार आहे. घरातलं बाकी सगळं आवरून झालेलं आहे आणि सगळे म्हणतात की आदिती अनुष्काचं रुटीन. तर हे घड्यात वाजलेले आहेत. किती वाजलेले आहेत अनुष्का?
घरात
हां, कालच शिकवलंय मॅडमनी.
हा सांगा.
किती वाजले?
दहा दहा
हां बरोबर.
दहा वाजले. दहा वाजून बारा मिनिट.
काय अनुष्का
नाही, दहा वाजले.
किती वाजलेत आदिती?
दहा.
हां बरोबर, टेन टेन ओ क्लॉक.
ते
काय ग अनुष्का, दप्तर आता फाडून टाक, तेवढंच राहिलेलं. हे बघा, खाऊन पिऊन आंघोळ करून कंगवा घेऊन यायचा आणि चटकन गुंता काढून घ्यायचा केस ओले तर. दोघींची पण डोकी धुतलेली आहे. काय नाही, मी घालते तशीच पोनी. आणि क्लास चालू होईल ग. अनुष्का कचरा काढलाय बाहेर जा केस विंचरायला. दिवसभर मी आता तेच करत बसते, कचरा काढते आणि पसारा उचलते. मला कामच धंदाच नाही काय तर, अजिबात निवांत बसूनच आहे मी. कंगवा घे आधी ती, मी तुझा गुंता काढून देते. तर दोघींनी सुद्धा डोकी धुतलेली आहेत. आणि आत्ता बघा सकाळी मी बसवलेलं त्यांचं होमवर्क बघा एवढाच. कुणाची बस गेली का आता?
मोठ्या मुलांची ट्रिप आहे.
आणि मग काय सांगितलं, रात्री जाणार आहे आता जाणार आहे?
रात्री जाणार.
रात्री कशी, आत्ता बस गेली ना, मग ट्रिप आता निघ.
माणसं कुठे आहे ती?
मग आदिती अनुष्काच्या स्कूलमधली मोठ्या मुलांची ही ट्रिप जाणार होती, मुरुड जंजिरा रत्न काय ग रत्नागिरीच म्हणते, रायगड तिकडं. पण ह्यांना नेलं नाही, ह्यांना जायचं होतं पण लहान मुलांना नेलंच नाही. तर तीच त्यांची बस आली म्हणून त्या ओरडत होत्या. तर बरोबर दहा वाजले. ए आदिती जॉईंट हो, अनुष्का ऑनलाईन क्लास चालू होईल. करेक्ट दहाला असतो संडेचा आणि संध्याकाळचा असतो साडेपाचला. तर आता ह्यांचं हे होमवर्क सगळा झालेला आहे, आवरलेला आहे सगळं. सकाळी बसवलेलं नाश्ता करून, नाश्ता काय नाही, चोकोसनी दूध खाल्ले आणि तेच.
तर आता त्यांना ते बाकीचं आवरून ठेवायला सांगते, रोजचा जो होमवर्क असतो तो. तर आधी ते अनुष्काचं रुटीन दाखव म्हणून बऱ्याच त्यांचं असंच असतं. रविवार तर काय बोलायचं कामच नाही, रविवार तर घरात धिंगाणा नव्हे. आत्ता अभ्यास केला ना ह्यांनी, सकाळपासून मी बसवलेलं एवढाच. आता क्लास जॉईन करणार दहा ते अकरा. तो क्लास झाला की खायला झाले का बघणार, खाणार पिणार जी वरनं खाली जाणार, खाली गेलं ना तर त्या दिवसभर वरच येत नाहीत, हाय का नाही आदिती?
मी येते की.
येते नुसतं खायला प्यायला वर यायचं परत मग. अगं आदिती त्याच्यावर गिरवू नकोस की,
मी नाही घेणार.
गिरवतेस त्याच्यावर.
मम्मा पेन मी माघारी घेऊन येते मी.
आत्ता अनुष्का काय काढायचं नाही, दुपारी पप्पा आल्यावर जावा.
नाही येणार पप्पा.
येणार आहे
नाही येणार.
का?
मला काय पता नाही.
बरं बघायला येईल दुपारचं दुपारी. आत्ता कुणी त्या पेनला हात लावायचा नाही. तर बड्डे आहे ना मंगळवारी, तर टीचरांना द्यायला पेन आणि मुलांना द्यायला सिस पेन्सिल आणलेले आहेत. अजून केकचं बघायचं आहे, आजचा स्वयंपाक व्हायचा आहे. तर आजची सकाळ अशी सुरुवात झालेली आहे व्हिडिओची. चला आता ह्यांचा क्लास झालाच असेल, ऑन कर अनुष्का. आदिती चला तर भेटते मी तुम्हाला. हो मिसळपावची रेसिपी दाखवते, म्हणजे मिसळपाव करणार आहे आज. पाव तुम्ही बघितलेच आणलेले आहेत.
नाही डोकं चक्कर टाकते.
मी चक्कर येते
हो, रात्री पण नाही ती.
हम्म बरी सगळ्यांना खाऊन पिऊन चक्रा येते, त्या काय होते
अगं रात्री पण नाही.
हम्म रात्रीपासून. चला मग मी तुम्हाला मिसळची रेसिपी दाखवते, ते बघा.
चलो.
चला तर सगळ्यात सोपी मिसळपावची रेसिपी मी तुम्हाला सांगते, दाखवते. तर इथं बघा तीन प्रकारचे मोड आलेले आहेत माझ्याकडं, म्हणजे मटकी, मूग आणि ते हरभरे आहेत. तर तिन्ही थोडं थोडं घेतलं, जसं आपल्या आवडीप्रमाणे घ्या, मस्त होते मिक्स मिसळ करायची म्हटलं तर असं. आता त्याच्यात थोडंसं पाणी, हळद आणि मीठ टाकलं आपण आणि कुकरमध्ये फक्त एक शिट्टी आणायची आपल्याला, अगदी एक शिट्टी, ते गीर शिजवायचं नाही, नंतर जरासं शिजतं, एकच शिट्टी आणायची, पण ती कडधान्य अशी शिजवून घेतली ना तर टेस्ट छान होते. तर कुकर मी लावला तेवढा. आणि आता रेग्युलरची जी कामं असतात ती तर काही चुकलेली नाही. खरं तर रविवार म्हणायला रविवारी उलटं ना डबल काम होतं कधीही बघा. इतर वेळेस मुलं शाळेत गेली काय गेलं तर आपली कामं झटपट होऊन आपण ना बाकीचं काहीतरी करू शकतो, पण उलटा रविवार अख्खा कुणी म्हटलंय की संडे म्हणजे फंडे असतो, काही नाही, संडे फंडे काय नसतो. संडे म्हणजे नुसता कामात आपला, म्हणजे बायकांचा तर दिवस पूर्ण कामातच तो जातो, बिलकुलही सुट्टी मिळत नाही. माझं तर नेहमी तसं असतं, अख्खा दिवस रविवारी मी काम करत असते. एकतर स्वयंपाक लेट होतो, त्याच्यापेक्षा रेग्युलरचं सकाळी झटपट उठणे, डबे करणे, सकाळची कामं आवरणे, तेच मला बरं पडतं. तर आता इकडे ना कांदे चिरून घेते. तर मिसळसाठी ना तीन मोठे कांदे, तर कधीही मिसळ करताना कांद्याची किंवा टोमॅटोची अशी प्युरी
प्युरी किंवा असं वाटण करून नाही टाकायचं, बारीक कांदा कापायचा, चिरायचा किंवा चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचा आणि मगच तो टाकायचा, खूप छान तशी होते. तर आता इकडे मी एक तीन ते चार मोठे कांदे आहेत ना आणि मोठे दा दोन लाल टोमॅटो, अगदी पिकलेले टोमॅटो तुम्हाला दिसत असतील तर ते घेतलेले आहेत सालं काढून, म्हणजे आपला चॉपरमध्ये एकदम असं बारीक चॉप करायचं. आणि तोपर्यंत कुकर पण माझा झालता. कुकर म्हणजे जसं की म्हटलं की एकच शिट्टी घ्यायची आहे फक्त आणि खूप छान लहान मुलांना जरी असं थंडीचं शिजवून दिलं ना तरी ते खूप छान होतं. आणि इकडे बघा एकत्रच असा मी कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. आणि इकडे बघा तुम्हाला मी दाखवते की असं गीर शिजवलेलं नाही आहे, अगदी वाफ नुसती काढलेली आहे. आणि ह्याच्यात ना गरम पाणी ओतायचं, मिसळ करताना कधीही थंड पाणी नाही ओतायचं. आणि कुकर माझा किती काळा झाला आहे बघा, कारण गॅसचे जे गोल हो हे असतात ना, काय म्हणायचं त्याला ते, माझ्या तोंडात शब्द येईना, ते गॅस पेटवतो ते गोल, तर ते माझं इतकं खराब झालेलं आहे ना हे गोल जे मधलं असतं ते, तर ते मला नवीन घ्यायचं आहे. त्याच्यामुळं माझी भांडी काळी व्हायला लागलेली आहेत ते खराब झाल्यामुळं. तर आता इकडे बघा कढईत आता मिसळ म्हणले की तर्री आली, तवंग आला आणि झणझणीत आलं. तर पहिल्यांदा तर मी गरम पाणी साईडला ठेवलेलं आहे गरम करायला, कारण गरम पाणीच वापरायचं आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली, त्याच्यात टोमॅटो टाक सॉरी कढीपत्ता टाकला आधी, कढीपत्ता छान परतू दिला आणि कांदा टोमॅटो जो एकत्र चॉप करून घेतलेला होता ना तो सगळा टाकलेला आहे. भरपूर कांदा टोमॅटो टाकायचं, असा बारीक चिरलेला, आलं लसणाची पेस्ट टाकलेली आणि एकदम छान तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो आलं लसणाची पेस्ट भाजून घ्यायची. इकडे बघा तेल सुटेपर्यंत जेव्हा भाजेल तेव्हा तुमच्याकडं हे माझ्याकडं आता कोकोनट फ्लेक्स आहे, म्हणजे जो खोबऱ्याचा हे म्हणतात ना चुरा असतो तो आहे, कारण माझ्याकडचं लसूण खोबरं संपलेलं म्हणून मी ते टाकलं. नसेल तर तुम्ही साधं खोबरं टाकलं तरी चालेल. आणि खरंच मिसळीला कोणतंही वाटण वगैरे टाकायची गरज नाही, अशा पद्धतीने ट्राय करा, खूप छान होते. थोडीशी हळद आणि एक दोन तीन चमचे ना लाल मिर्च पावडर टाकली, कारण ना असं झणझणीत नको आहे पण रंग तरी छान पाहिजे. आणि घरची चटणी टाकली, बाकी कोणताही गरम मसाला नाही, काही नाही टाकलेलं. आता त्याच्यात थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर आणि सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि इथे एक तुम्हाला सांगते, जर कोकोनट फ्लेक्स असेल ना तर अशा पद्धतीने खोबऱ्याची चटणी खूप छान होते. हा जो मसाला दिसला ना तो, तर आता जे शिजवलेलं पाणी होतं ना मटकी शिजवलेलं मोड सगळे, तर ते ना अशा पद्धतीनं थोडंसं आधी ते ओतायचं आणि त्याच्यानंतर आता इकडे मी गरम पाणी याच्यात ओतलेलं आहे. आणि ते गरम पाणी ओतल्यानंतर तवंग एकदम वर येतो, म्हणजे तेल सुटतं. आणि बघा अशा पद्धतीने चांगला मसाला भाजून घ्यायचा. आता त्याच मसाल्यात मीठ टाकायचं आणि थोडं थोडं गरम पाणी करून ना मसाला जेवढा तुम्ही चांगला भाजाल आणि तेल सुटेपर्यंत ना तोपर्यंत, म्हणजे तेव्हा ती ग्रेव्ही छान, ग्रेव्ही म्हणण्यापेक्षा त्या एक भाजीला टेस्ट येते. तर आता बघा सगळं तेल वरती सुटून आले आणि असा दाणेदार मसाला म्हणतात ना तशा टाईपमध्ये तो भाजून निघलेला आहे आणि मसाला भरपूर झालेला आहे. पण ही मिसळ खरं सांगते पोरी खाणार होत्या म्हणून मी इतकी अशी स्पायसी खरंच केली नव्हती, अशी म्हणजे दिसायला लाल बुंद आहे पण घरची चटणी मी थोडीशी टाकलेली, फक्त लाल मिर्च पावडर मी जरा कलरसाठी जास्त वापरलेली. काय होतं मग आपण फरसाण्याबरोबरच खातो, सगळंच हेवी होऊन ना गरम मसाला ती वाटणं असं सगळं टाकून मग ती खूप अशी पित्त होतं आणि जळजळते, त्याच्यापेक्षा मग अशी साधी सिंपल बरी. तर आता बघा सगळं त्याच्यात पाणी वगैरे आपल्या जितकं पाहिजे तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला छान उकळी आणायचं आहे. जे जस जशी उकळी येते ना तस तशी ना त्याचा कलर खूप छान येतो. हळद थोडीशी टाकल्यामुळं पिवळं पण दिसतं आणि ते वरती तवंग पण आला. तर आता बारीक गॅसवरती एक पाच ते दहा मिनटं आहे ना छान अशी उकळी येऊन द्यायची. आता त्यातली मटकी तर काय शिजलेली आहे, पण एक मसाला तो म्हणतात ना ते सगळ्याला एक एक जीव व्हावा, तर अशा पद्धतीने मिसळ ट्राय करा. खरंच ही मिसळीनं पित्त होत नाही किंवा पोटात वगैरे झणका मारायचं. जसं की मी म्हटलं पोरी खाणार आहेत ना, मी पण तशीच सॉफ्ट केल्या, पण दिसताना ते डिलिशियस अशी छान दिसते. तर आता इथं खाण्यासाठी मग आणखीन थोडासा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, टोमॅटो नाही कोथिंबीर, लिंबू हे सगळं खाण्यासाठी चिरून घेतलेलं आणि पाव सकाळीच आणलेलं. आणि शेजारी तुम्हाला कलिंगड दिसत असेल तर काल पाहिलं ना बाजार होता काल शनिवार, तर बाजारात माझ्यावर अनुष्का आलेली आणि कलिंगड काल आलेली, तर तिनं घ्यायलाच लावलं हट्ट. मला माहीत आहे आता सगळ्या ताई करतील कमेंट की आत्ता काही म्हणजे खायचं नसतं, हे सीझन नाही, हो सीझन नाही आहे काय नाही, पण आता विलाज नाही. आणि आजकाल बारा महिने सगळी फळं सिटीमध्ये तर सगळीच मिळतात, शक्यतो आमच्या इकडे नाहीत मिळत, पण शहरात सगळीकडे कलिंगड सगळं मिळतं. आणि अनुष्काने मला घ्यायला लावलं, पण ते छान असं निघलं खरं.
चला तर मस्त अशी कांदा इतका चिरलाय ना, तर खाण्यासाठी पण कांदा, कोथिंबीर, लिंबू चिरून ठेवलाय. तिखट तिखट मला इतकं लागतं. एक मिनिटं. चला आता मिसळ तर मिसळ तयार झाली आहे एकदाची. सगळ्यात सोपा आणि झटपट हे आहे बरं का. जरासा त्याला कट येतोय, बाकी शिजलंय त्यातलं तुम्ही पाहिलं कुकरमध्ये सगळे ते. आणि जेव्हा सगळं मिक्स घालतो ना, मूग मोड आलेले ते छोले, ते छोले म्हणजे हरभरे ते सगळं आणि मटकी तर एक नंबर लागते. तर मिसळ तयारच झालेली आहे. गॅस बंद करून टाकते मी आता. आणि आधी तिला मी फरसाणा आणाय सांगितलेला, तर ती आली इथनं समोर बाजार आहे ना तिथनं ती घेऊन आली, बहुतेक तिथनंच आणलाय पंच्याहत्तर रुपयाचा. तर ह्याच्यावर लिहिलेलंच आहे ऑलरेडी मिसळ म फरसाणा. तर म्हटलं बरं झालं, कारण मी तिला घरातनं सांगितलेलं की मिसळचा जो फरसाणा आहे ना तो घेऊन ये, म्हणजे जरा जाड एकदम बारीक चिवड्याचा असला की मिसळला चांगला लागत नाही, पण असं जरा आता हा मी आधी तुमच्या समोरच आता फोडून बघते आहे, मिसळचाच आहे. म्हणजे ते असं गाठी पापडी असलेला जाड असा असतो ना बघा अशा टाईपमध्ये फरसाणा, तर तो मिसळमध्ये छान लागतो. नाही तर ते चिवड्याचा किंवा बारीक तिखट असतो ना लाल, तो अजिबात कधी मिसळला वापरायचा नाही. तर झालेला आहे आजचं रविवारचा मेनू तयार आहे. आता दिवसभर सापडा सूप त्याच्यावरच जोर आता दिवसभर. कट आला एकदम कसला खतरनाक. दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते.
तर फायनली मिसळ बघा असा छान इतकी सुंदर झालेली ना, टेस्टसुद्धा खूप छान होती आणि मिसळचा तो फरसाणा पण आहे, म्हणून म्हटलं की अशी झणझणीत फक्त दिसली पाहिजे, पण खाताना ना पोटभर खाता आली पाहिजे. उगाच ते इतके मसाले टाकायचे, वाटणं टाकायची, गरम मसाले टाकायचे आणि ती झणझणीत करायची आणि परत खाऊन त्याचा आपल्याला त्रास. त्याच्यापेक्षा अशी साधी सिंपल करून बघा. आणि मी जी आधी मटकी बी बघा शिजवून घेतलेली ना त्याची नुसती उसळ आणि असा मसाल्याचा नुसता तुम्हाला जो दाखवला ना तो रस्सा केला ना तरीसुद्धा छान होतं. तर आता इकडं ताटसुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर कट जो होता तो एका वाटीत काढून घेतलेला आहे आणि इकडे फरसाण्यावरती थोडंसं आधी मटकी टाकली, म्हणजे जे काही मोडं होते ते सगळे टाकून घेतले असे आणि थोडासा रस्सा टाकला. आणि पाव तर आधी अनुष्का सकाळीच घेऊन आलेल्या आणि जे काही ताजं दही लावलेलं ना मिसळमध्ये दही टाकून खाऊन बघा, एक नंबर टेस्ट असते, म्हणजे ना खरंच इतकं भारी लागतं ना. तर मस्त असं ताट सजवलेलं. तर रविवारचं असं काहीतरी होतंच आणि ते करावंच लागतं. एखाद्या रविवारी इडली डोसा असतो, एखाद्या रविवारी उडीद वडे असतात, एखाद्या रविवारी पावभाजी असते, एका आज मग ही बनवली. तर मस्त असं ताटसुद्धा तयार झालेलं आहे बघा.
चला तर तोंडाला पाणी सुटले. मिसळची थाळी कशाला बाहेर जायला पाहिजे, इतकी साधी सोपी आणि झटपट घरात होणारी. आणि बाहेर गेलं तर एवढ्याशा थाळीला दीडशे दोनशे रुपये, नाही मिसळ एवढी महाग नसेल कदाचित शंभर दीडशे तरी द्यावे लागतील, शंभर द्यावे लागतील, एवढी तरी असणारच आहे महाग. फक्त याच्यात स्वीट एक पदार्थ ठेवला की छान अशी मस्त झाली. थंबनेलसाठी आता मी
तर अशी आजची आपली जी काही होती ती मस्त झाली बरं का, कारण कलर खूप छान आलेला, टेस्ट छान झाली ती, म्हणून मी ते म्हणते की छान. आणि कोणालाही जरी दिली अशी तर बघितल्यावर सगळे आनंदाचे आनंदानेच खातील. तर पो आदिती अनुष्का तर कुठं पळालीच हे सगळं होतोपर्यंत. आदितीला पण मी जे ताट बनवलेलं ते दिलं आणि आता मी पण इकडे ट्राय करते, तर खरंच छान झालेली, ट्राय करा. त्याच्यानंतर आता दिवस गेला, सगळं आवरलं घरातलं, त्याचं भांडी कुंडी फरशा सगळं झालं आणि हे टायमिंग आहे दुपारचं चारचं. तर मी जसं की आदिती अनुष्काला सकाळी सांगितलेलं की जे काही ना आज कपडे सगळे ठेवायचे आहेत, कारण ना गॅदरिंग झालं किंवा इकडं तिकडं फिरलो, लग्न झालं, काय झालं, कुठं गेलो तेव्हापासून ते कपाटं लावायची पडलेली होती. आणि आता बरीच अशी वेस्टेज कपडे असतात की जे दोन महिने तीन महिने असे हे होतात. तर इकडं आता त्या दोघींना बसवले आणि पहिल्यांदा त्यांचाच कप्पा काढते. कधीही टिप देते तुम्हाला, कधीही कपाट लावताना सगळं एकदम बाहेर काढायचं नाही, एक एक जो कप्पा आहे ना तो काढायचा. तर आता सगळं जे काही जुने नवीन जेवढे कप्पे आहेत ना तर हे सगळे आदिती अनुष्काचेच मी काढून घेतलेले आहेत. आणि होत आहे नो आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, कारण रेसिपी, कारण ज्या काही गोष्टी शेअर करायच्या असतात मग त्या डिटेलमध्ये नाही दिल्या की मग हे होतं. तर आता इथं हे थोडंसं दाखवलं तर तो व्हिडिओ मोठा झाला, ठीक आहे. बघा तुम्ही आणि लाईक जरूर करा. तर इकडे बघा जुने कपडे होते ते ठेवून दिले आणि मी पण मदतीला आहे. आणि हे काम आदिती अनुष्का असल्याशिवाय तर काहीसुद्धाही होत नाही, कारण त्यांना त्यांचं माहीत असतं की कपडे कुठले, काय पॅन्ट नको आहेत, आता हे नाही घालायचं ते नाही घालायचं. तर इकडे हे नवीन ड्रेस आहेत बघा,
तर ते सुद्धा, ते तर मागच्या दिवाळीचे आहेत पण मोठे घेताना घेतलेले अजून बसतायत. तर इकडे बघा अनुष्का कशी छोट्या छोट्या हाताने ना सगळे हे घालते. आणि अनुष्काला मोस्टली सगळे कपडे ना व्हाईट कलर, येलो कलर आणि रेड कलर ह्याच्यातच झालेले आहेत. तर आता बघा इकडे अनुष्काकडं नाही, अनुष्का किती छान हे घालते बघा.
चला तर चक्कर यायची बारी आली आदिती अनुष्काचे. फक्त दोघींचं काढलं, ह्यात माझं काही सुद्धा नाही. तर दोघा आदिती अनुष्काचे ह्याच्यात जे आहे ते सगळे हे असे फ्रॉक असतात ना, परी फ्रॉक, साड्या शिवलेल्या, असे मोठे मोठे फ्रॉक ते ह्याच्यात ठेवलेले आहेत सगळे. हे ते तिकडं आता वेस्टेज म्हणजे जे नको आहेत ते कपडे तिकडं काढून ठेवलेले आहेत.
माझी कुठे बाई माझी
ते बॉक्समध्ये ठेवती, ग घागऱ्यावरचे आहे.
गेली गेली
ब्लाऊज कुठं काय कुठं, हे बघा सगळे कपडे फक्त दोघींचे आहेत. आणि अजून आत कपाटात वरचा कप्पा काढायचा, इकडं तिकडं ठेवलेले असतात ते सुद्धा निघणार आहेत.
हे कुणाचे?
ती तुझीच आहे त्या पिंक फ्रॉकवरची,
मला वाटलं तुझं पॅन्ट नाही म्हणून मी ती काळी पॅन्ट पण हे फाटलेला.
ती ठेव, मी शिलाई मारून देते आणि स्वच्छ धुवून ठेवते.
मम्मा
असंच कधी कधी घातलेली काय कपडे ठेवलेले आहेत काय बाई, खरंच मला गरगरायला लागलं माहितीये का हे काढून. अगं तो नवीन वाढदिवसाचा अनुष्काचा फ्रॉक तो बाजूला ठेव, बड्डेचा फ्रॉक आहे तो. हे बघा <laughs> समजायचं समजायचं समजायचं.
मम्मा पॅन्ट पण काढू याच्यात पण नाही याच्यात.
त्याचा शर्ट त्याच्यात ठेव.
नाही
कुठलेच कपडे आत्ता काढायचे नाहीत मी सांगते.
ते आता लय बाय.
जे वेस्टेज कपडे काढलेले आहेत ना ते पण असे थोडे थोडे थोडे. माझं तर तोंड बघा, मी झोपून उठलेली, मी खरंच झोपलेली, सगळी कामं बिमं आवरली, जरा वेळ झोपलेली. अजून आत्ता साडेतीन वाज तीन वाजले त्या आणि आता उठली. आधी ती तो पण ड्रेस ना वापरून यूज करून टाका, आईनं घेतलेला कडेगावच्या, कधीच आहे तो, दोन वर्ष झालं.
हा पण मग इकडे
ठेवतो बाजूला. अनुष्का तू पण वापरून टाक.
वापरायचे कपडे इकडे.
हा असंच म्हणून म्हणून वापरायची काढायची आणि परत मग थोड्या दिवसांनी म्हणायचं कपडेच नाहीत नवीन, कपडेच नाहीत, घ्यायची घ्यायची घ्यायची. अजून हे बघा, हे माझे ड्रेस आहेत, हे पण असे कोंबलेले आहेत. सगळं आज कपाट लावून टाकणार आहे. आता काय मी म्हणून तर रविवारचा असा स्वयंपाक करते की तो संध्याकाळी सुद्धा जाईल. म्हणजे संध्याकाळी आता काही करायची गरज नाही, कारण भरपूर पाव वगैरे आहेत. तर आता हे सगळं ठेवून घेऊया. तर हे बघा आदितीला पण नको नको ते नाही तुम्ही घालत नाही, घालायचं सारखं गोव्याला गेल्यावर.
मम्मी हे पण वापर आहे. मम्मी कधी घालायचं?
तू जाणार आहे ना गोव्याला?
गोव्याला गोव्याला कधी जायचं आणि अं, घालायचं?
आधी ती घड्या घातलेलं का काढून ठेव करायला लागले सांग तू.
कडा घालते मी
कशाच्या घड्या घालते तू सांग.
यातले. मम्मी याचा टॉप
त्याचा स्कर्ट परवा दिवशी माझ्या हातात होता, असेल ती दादांच्या कपड्यात.
शो मी त्या दिवशी घातलेला, कधी का घातलेला?
अवघड आहे बाई, होय शपथच.
शोवाला मम्मी कधी, मम्मी योवाला कधी आणलेला तू?
दोघींचे कपडे असं वाटते सात आठ पोरांचे कपडे आहेत. पोराची तर माझ्या कपड्याचं नाही, ती तुमचाच हे राडा आहे दोघींचाच. अजून आहे ती आता वाढदिवसाचे कपडे.
हा, माझ्या.
तर नाही म्हणलं तर अर्धा पाऊण तास तरी त्यांचं सॉर्ट आउट करायला गेलं तरी त्यांनी केलं आणि मी नुसतं ठेवून दिलं. म्हणून हे नवीन ड्रेस असेच मी बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. एक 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 आदितीचं एक अनुष्काचं असं करून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आहेत. आणि इकडे बघा त्यांचं कप लावून झालं की त्या पळाल्या, म्हणजे त्यांची जुनी कपडे नवीन कपडे जे नको आहेत ते साईडला काढले, सगळं झालं की त्या पळाल्या. आता जावा म्हटलं, तुमचं त्यांचंच होणं महत्त्वाचं होतं, कारण त्यांना ते कळतं आणि पोरं त्यांची त्यांची कपडे बरोबर ठेवतात. तर आता मी माझंसुद्धा काढलेलं आहे. तर ही जी बॅग आहे ना आत्ताची, ही नुसती परकरची बॅग आहे आणि बॅग आहे, कारण माझ्याकडे इतके परकर आहेत, नाही म्हटलं तर तीस पस्तीस परकर असतील माझ्याकडं, कारण ही बॅग इतकी खच्चून भरलेली आहे ना, त्यात नुसते परकर अगदी घडी न मोडलेले, जवळजवळ सगळ्याच कलरचे आहेत, फेंट शेड पासून डार्क शेड पर्यंत सगळे. तर परकर वगैरे सगळे ठेवले. आणि बघा ह्या बॅगा मी अशा फ्लिपकार्टवरनं कधी उन्हाळ्यात मागवलेला, त्यात मला साड्या ठेवायच्या होत्या तर त्या ठेवून नाही झाल्या. तर इथे सुद्धा मी खूप कट केलाय व्हिडिओ, इतका कट केलाय ना, इथे सुद्धा माझा वेळ झाला आणि सगळं फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवले, कारण म्हटलं ऑलरेडी एवढं दाखवूनच व्हिडिओ इतका मोठा झालाय की काय त्यात पॉईंट नव्हता, म्हणून मी सगळं कट केलं. कारण मी इकडचे जे ड्रेस दिसत आहेत ना तुम्हाला ह्या बाजूचे, ते सगळे ड्रेस लावले, तेजसचे जे कपडे वरच्या कप्प्यात दिसत आहेत ना ते सुद्धा मी लावले आणि खालच्या ज्या साड्या आहेत त्या लावल्या. आणि डायरेक्टली तुम्हाला हा कप्पा मी कसा सेट करते ब हे दिसते. तर हे बघा इकडे ना जीन्स काय स्कर्ट वगैरे जे आहे ते असं अँगरला लावून ठेवले, ब्लाऊज वगैरे एक्स्ट्राचे असे शिवलेले असतात ते वरती ठेवले म्हणजे दिसतात. आणि ह्या ज्या वरच्या साड्या आहेत ना ज्या पॅकिंगमध्ये ठेवलेल्या आहेत पिशवीतल्या, त्या ज्या असतात ना आपल्या एकदम अशा भारीतल्या एक्सपेन्सिव्ह साड्या ज्याला आपण म्हणू शकतो, तर त्या सगळ्या साड्या ह्या पॅकेटमध्ये अशा ठेवलेल्या आहेत बघा, एकदम अशा सगळ्याच ह्या महागातल्या एवढ्या साड्या आहेत माझ्याकडं. आणि इकडं परकरचा सुद्धा कप्पा ठेवलेला आहे. आणि हे बघा ह्या ज्या प आपल्या काठपदर आणि रेग्युलर फॅन्सी साड्या त्या आहेत. इकडं ड्रेससुद्धा मी व्यवस्थित ठेवलेले आहेत. हा एकदा कप्पा काढून ह्या साड्या एक धुवायच्या आहेत, तेवढं मी ते काढलेलं नाही आहे. हे तेजसचे कपडे, आदिती अनुष्काचा कप्पा आणि इकडं खाली बाकीचं सगळं झालेलं आहे.
चला फायनली कपाट बघा लावून झालं.
आता
थकली माझा जीव मला असाही झाला. वरती इकडे बघा हे माझे रेग्युलरचे टॉप, म्हणजे जेव्हा व्हिडिओसाठी लागतातच घालावेच लागतात ते इथं ठेवलेले आहेत. इकडं खाली अगदीच न घालणारे आणि डेली वेअरच्या माझ्या साड्या तर चार पाच पाच सहा साड्या वर ठेवलेल्या आहेत. इथं रुमाल, एक्स्ट्राची ब्लाऊज पीस आणि बारीक सारीक असं दिवे वगैरे इथं असं ठेवून दिलेलं आहे. खाली हे आणि हा कप्पा तर काय तुम्ही पाहिला. ह्या तर साड्या आता आता तर मस्त दिसते, तरी पण असं साड्या नीट राहिल्या, आता नीटच ठेवलेल्या, अजिबात कुठली साडी खराब नव्हती. तर हे जे आहे ना हे सगळा कप्पा आदिती अनुष्काचा आहे, हे एक आदितीचा एक अनुष्काचा असं सगळं हे झालं. तुम्हाला कपाट मी लावताना पाहिलेलंच आहे. तर हे तेजसचे कपडे, तेजस इथं नसताना त्याचे पण भरपूर कपडे आहेत. खाली इथं माझे हे नवीन ड्रेसेस आहेत, एकदम जे असतात ना आपले बाहेर जातानाच घालायचे, तर ते सगळे इथं आहेत. आणि खाली असतात ना बघा ते टॉवेल, टोप्या, आहेराची कुठं साडी आलेली, कुठं काय पॅन्ट पीस, शर्ट पीस, तर त्याचा तो स्पेशल कप्पा आहे, तो सगळं तिथं ठेवलेला आहे. आणि बघा आता बॅक कॅमेराने शेवटी दोन्ही कपाट माझ्या, तर बघा अशी सगळी
मिस्टरांचे कपडे सगळे सगळे सगळे, तो तेवढाच कप्पा आहे. आणि इकडे आदिती अनुष्काचे दोनच दिवस हे दोन कप्पे असे व्यवस्थित दिसतात बरं का. हा अनुष्काचा आहे आणि हा आदितीचा आहे. तिसऱ्या दिवशी परत ते स्कूलला जाताना सकाळी आणि व्यवस्थित त्यांनी ठेवलेलं आहे, म्हणजे आतल्या छोट्या पॅन्टी सगळं सगळं frock, shirt, T shirt, track pant, night pant सगळं त्या कप्प्यात ना ह्याला, तर ह्या कप्प्यातनी बरोबर त्यांनी ठेवलेलं आहे फ्रॉक वगैरे. आणि वेस्टेज बघा, तर वेस्टेज कपडे तर काय दरवेळेसच आमचे एवढेच ठीकभरच निघतात. आदितीच्या पप्पा डोक्यालाच हात लावतात, कसली कपडे तुम्ही फेक फेकता, म्हणजे आता ती यूजच झालेली आहेत आणि जास्तच निघतात आमची. तर एवढं मोठं ठिकं भरून निघलेलं आहे, एवढ्या पिशव्या पिशव्या सगळं काढलेलं आहे. आता बेडवरचं आवरते, साडेपाच वाजले. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.